तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
कुठं चाललाय गट्टू? गट्टू चाललाय आजीच्या माग.
पण काय करावं म्हणतं, फिरावं राहणार काय उगवलंय काय नाही बघावं.
आईला काम नाही म्हणून म्हणती रानात नुसतं फिरावं. आई तुला सुद्धा आज असं वाटतं का नाही आज मस्त रानात येऊन जेवण करावं?
होय अगं, वाटतंय की.
हा, रानातल्या भाज्या आली की आम्ही तर रानात जेवण बनवत असतो,
तो लांब रानात जेवायला आवडतं. एक हात असले तर माणूस अर्धे आगाव खाते.
भारी वाटतं. अगं तुला सांगू का, रानातल्या भाज्या गोळा करून जर हे केलं का, धपाटे केलं का,
हम्म. हा, धपाटे. हं.
तर घरी जातच नाही ती, जेवढी केली तेवढी रानात संपून जाते ती.
<laughs> रानात वेगळीच भूक असते.
<laughs> लय मोकळ्या हवेत जेवण लय जातं, भारी वाटतं.
पटांगणात असं हवेला बघत बघत इकडं तिकडं बघत बघत घटा घटा माणूस खातय. घरात काय थोडं खाल्लं आणि भूक नसली की बस मग.
आणि भूक लागते ग मोकळ्या हवेत. आणि हे आलं की आमचं रानात जेवण चालू होणार आहे परत अजून.
कडवंच ते लय भारी आला ग.
भारी आलाय अगं, तो तिकडे एक आहे, इथे एक आहे.
एक दोन, परत तिकडे एक, तीन.
आणि ही आपलं ह्याचा कंद. कुणाला ओळखाय आलाय का नाव सांगा. मी आज ह्याचं नाव सांगत नाही, कुणी कोणी सांगते बघू ह्याला बघून.
हो हो.
अजून एकदा जवळून दाखवते.
मला तर त्याचं नाव नाही बाई माहिती आपल्याला.
मला नाव माहिती आहे पण बघू किती लोकांना ओळखता येते. आणि इकडे कडवंचाचा वेल आलाय, इथे एक आहे आणि इथे एक आहे.
तिथं एक आलाय, तिथं एक आलाय. अगं त्याला कडवंची लागली की बघ.
हा कडवंचा लागतात, लगेच लागते त्या बघ.
हो हो हो, लय भारी लागली अगं.
इथं दिसते का इथं? हो हा बारीक आहे त्या.
हो हो हो, इकडे सगळ्याला लागली हे बघ. हम्म. तिथं पण लय आली.
लय वेल येतात आई ह्याच्यात भाज्या
एका पानागणीच्या कडवंच येते.
येते येत भाज्या भरपूर होत होत्या.
हम्म.
वारं कसलं सुटलंय.
तिथं पण एक आलाय.
हा
वरच्या रानात लय मोठा झालाय, तिथं दिसतोय.
आणि तुरी सुद्धा आपल्या मस्त झाल्या त्या बघा, अशा झाल्या त्या आता तुरी. अशा तुरी आहे त्या.
असला वेल ग.
हा
वरच्या रानात एवढा आलाय, लय पसरलाय.
पसरलं असेल की. इकडलं रानाला वेल येते का?
हम्म.
ए डॉन काय झालं?
तुम्ही का लागला मागं हिंडायला? जावा घरी, तुरी मोड नका.
मी इकडं आहे म्हणले होती, घरी कशी थांबते नाही का?
जावा घरी पळा.
आ आई खरं तर चालली भाजी हुडकायला.
रताळी उगवली.
रताळी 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 पण आले ती
रताळी उगवली. बघ.
इथं आले अजून तिकडे. आई तुझ्यापाशी पण आहे ती, इथं पण आहे.
हो.
मी त्या दिवशीच बघितले होतं, बारीक कोंब होते.
एक दोन, दोन जागेला आले. आणखीन दिसले.
शेतात राहिलेलं वाया जात नाही का काय, आई वाया जाऊ देत नाही.
आणखीन कुठं काय बीज बीज सांभाळून ठेवते कसलं आलं शेवगा.
आणि हीच आहे का गाई? हो खो खो खो, ही तिळच आहे की.
हो, उगवलाय उगवलाय. हो खो हो, ही तिळच आहे बघ.
उगवलंय अगं, छान झालं. आलाय आलाय आलाय.
हो ही बी.
मी 4 दिवस झालं येऊन बघती.
हो काय, ही पण तिळ आहे.
तिळच आहे अगं. आलाय आलाय, छान आलाय तीळ पण.
बघ येतो लगेच.
येतोय अगं.
हो हो हो, ही पण तिळच आहे.
हा तिळच आहे सगळीकडे. आता हळूहळू उगवल. वरनं टाकल्यामुळे जरा उशीर झाला उगवायला.
चौक आहे, चौक उगवलं.
हा हा उगवला उगवला.
हे तिळच आहे बघ. चौक ही तिळाचं झाड आहे, गव्हाचं. ही गव्हाचं आहे, हे तिळ आहे, बरोबर आहे का?
हा तिळच आहे.
उगवला कुठं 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 उगवलाय.
कुठं कुठं उगवलाय अजून. तिकडे बी 2-3 वळीला टाकलाय मी. म्हणलं तिकडं आपण गाई बांधलेले खताचं रान आहे, इकडे काही गाई बांधायला जमलं नाही.
हो,
रान चांगलं आहे पण इकडे बी टाकलाय मी. एवढा नाही दिसत पण अजून.
उगवला उगवला. कुठं कुठं आलाय.
येईल. ही एक असला वेल आलाय मोगऱ्यासारखा.
बाई कसलं मी म्हणती या,
वेल कशाचा माहित नाही, नाव पण माहित नाही आम्हाला. मी गेल्या वर्षी पहिल्यांदाच बघितलाय.
मी म्हणती मागच्या भाजी आली.
नाही नाही. आणि भाजी त्या वरच्या बांधाला असेल बघा आई.
उतारा गावात. हा
वरच्या बांधाला.
ते आपल्या उतारा गावात आलं,
वारं लय सुटले या, भयान वारं सुटले.
गावात आलं.
दिसली का तुला भाजी?
नाही.
अगं ती पोपळ्याची भाजी किती आहे आई इथं?
हा हा
हो इकडं बघ. हो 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 इथं सगळीकडे तीच आहे.
हा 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 होय होय होय
दिसले का? मग लय मोठी आली का?
हम्म.
हो इथं सुद्धा आली.
आली बारीक आहे अजून.
हो
तिथपर्यंत आली सध्या आहे.
काय गट्टू तू कुठं चाललाय?
त्याला काय शिकार दिसली काय माहिती.
हा गुळवेल कसला आला इथं.
जांभळीची ते बी आले की.
लावले अगं.
होय, दोन झाली जांभळी.
ती नाही, ती घरापाशी एक आहे,
हो हो, ही
हिथे एक आहे आणि हिथे एक आहे.
ही मोठी झाली पण ती लक्षातच राहिली नाही वाटेवर.
हा इथे इकडे पाठवणार सुद्धा भाज्या आल्या त्या. काळे रान आहे ना त्याच्यामुळे येते त्या.
जरा गट्टू पळ चल.
गट्टू काय करतोय? आणि इकडे बघा काय आहे,
काय ग?
अंडी चत्राची.
आणि ते ठुले ती का घातली ती का?
नाही रानात होती, पेरताना पक्षी उडून गेला आणि ते सगळं काढलं.
हा चल गट्टू चल.
मग मी तिथं ठेवली होती उचलून.
ठुलती का?
हा नाही ती घेतली,
घेतली का नाही परत त्याने? अगो बाय, बरीच होती की अगो.
4-5 आहे ती.
सहा की सहा.
हा आणि इकडं बघा हे अश्वगंधाचं रोप केवढं मोठं आलंय. ईश्वर, हे अश्वगंधा असा असतो.
हसवाडासारखं झालंय.
मोठे अगं काळं रान आहे का, मोठं मोठं हे होतंय.
हम्म.
असं मूळ नाही का?
बुड जुनं आहे पुन्हा फुटले काय?
हा बुडजू नाही, मूळ पण आहे मोठ्याच्या मोठं आहे मूळ याचं.
हम्म हम्म.
कसलं भरा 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 वारं सुटलंय रे देवा.
आगाडा आणलं.
कोण आलं?
त्यांना काय दिसलं रे?
कोणतरी माणूस दिसलं होतं मला सुद्धा.
होय होय, तो गेलं पडेल ते पड्या का पडेल गंजी कोण गंजी कोण गेलं.
त्याच्यामुळे पळाले दोघं तिकडं. त्यांचं लक्ष बारीक असतं आहे, खरी राखणदार ती आहे ती.
हा, सगळीकडे आहे का ना ध्यान? आपण इथं आहे तर बाबा आपण तो गेलं ते माणूस.
एक कुत्रा आणि चार माणसं बरोबरीच असते ती. मग
आपण इथं बघतोय तर त्यांचं नजर तिकडं पण गेलं.
तिकडं गेली मग काय. आपल्याला एक मोठी पेंडी सापडली, मुठीत बसत नाही एवढी. मी घेतली पोपळ्याची भाजी, आईने घेतली माठाची भाजी. काय म्हणली? होय, वेल मोठ्याच्या मोठा आलाय. काय चाललंय नेमकं? कुणाला बोलती?
आजीला भाजी आणली ना हुडकून हुडकून.
आजी अजून घरीच आली नव्हती, मी तास झालं घरी आली. या वाटा भरूनच घेऊन आली.
मग आता चौघाला खायला थोडी थोडी तर आली पाहिजे हो.
बरीच आणली अगं,
एवढी गवली.
बरीच आणली. पोरं आली आता करावं लागेल काहीतरी खायला त्यांना.
करू की.
पाणी भरायला पाणी चालू केलंय. मी लावणी ती तूर 4 दिवस झालं लावती लावती म्हणती.
बर,
तिला ऐकायचं जाते का नाही कुणास आलं का?
आलं की.
बरं बरं बरं, मला बंद करायला सांग मग.
मी काय पायपाला धरून उभं राहिली, काय करायचं काम काय नाही.
<laughs>
मग आता बारक्या लेकरांना म्हणे खेळात बसाय नको का?
हो.
ते पाईप खाली पडल्यावर कुत्रे त्याला पळत येते पाण्यात.
ते खेळतं पाण्याला गट्ट्या गट्ट्याला आगाव आहे.
हा,
आणि मी गेली की माझ्या
बंद करावं नाही लागायचं. किती वाजले ते?
माहीत नाही अगं, पण बंद बरं तरी वाटलं तरी मला आवाज दे.
नाही बंद करावं लागायला, लाईट जाते. वरचं बॅलर भरलाय का?
वरचं सकाळी भरलाय, वाटलंच तर करा आता बी चालू.
करू नाही तर एवढं भरून घेऊन परत एक दोन दिवसांनी करू. आता काय करायचं, दिवसाची लाईट.
हा दिवसाची लाईट आहे, चालतंय चालतंय, मी येते लावून.
बरोबर.
झाडी कशी हिरवाळी बघा मस्त. आणि खरं सांगू का, पावसाळ्यातला आभाळ ना बघण्यासारखं असतं, निळ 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 असं भारी वाटतं बघायला. आणि पालवी सगळी पोपटी पोपटी, मोगरा इकडं मस्त फुललाय, कसला भारी फुललाय मोगरा. आणि पहिल्यांदा लागलेली फुलं अशी सुकून गेलीत, गंध भारी येते. आता चिक्कू एक पण नाही राहिला, पण आई रोज येते चिक्कूला, एक तरी भेटेल एक तरी भेटेल. काय ग?
उगाच लावते तर इथनं पाण्यात पाईप घातले तर.
<laughs> पाण्याचं पाईप इकडे तिकडे घ्यायला लागला की गट्टू त्रास देतो, आडवा येतो, इकडे तिकडे पाणी करूनच देत नाही. त्याच्यामुळं मग आई त्याला हुलकावून लावायचा प्रयत्न करते, पण ती तसं जातंय वय.
काय काय ना तुटाई झाली ती लावायची मला, तर बघायला चालू आहे. पण आधी एक एक अख्खी वळ तुटाई झाली ती लावून येते, मग बाकीचं लावत बसते.